काय करते दीदी? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी Kavita तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप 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 स्वागत करते. तर तसं टायटल बघून कळालंच असेल कुठे चाललो आहोत. तर येस, आम्ही चाललो आहोत महाबळेश्वरला आणि खूप सडन प्लॅन होता आणि आम्ही फॅमिली म्हटलं खूप म्हणजे वर्ष झाले आम्ही केली नाही, तर म्हटलं जाऊया. तर इथे सगळ्या बॅग्स वगैरे पॅक करून ठेवल्या आहेत आणि निघू आता. Hriday आत्ताच आंघोळ करून झाली आणि सहा वाजलेत सकाळचे. तीन दिवसाचा प्लॅन आहे. तर वी आर not sure की काय काय एक्सप्लोअर करू आणि कसं. महाबळेश्वरला मी गेली एकदाच गेलेली वाटतं आणि खूप लहान होते तेव्हा. तर म्हटलं आता जाऊया परत. आणि हो हो कपडे घाल पटकन. तर आता मी निघतो आणि आता मी तुम्हाला भेटते प्रवासात. तर मी खूप मजा करणार आहोत, तर सगळी मजा बघण्यासाठी कनेक्टेड राहा. Hi Hriday, good morning. तर ऑन the way आम्ही उडपी टू मुंबई रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्टसाठी थांबलो. मस्तपैकी साऊथ इंडियन ब्रेकफास्ट खाल्ला आणि चहा घेतला छान असा, आणि मग आम्ही पुढच्या प्रवासात निघालो. हॅलो गाईस, तर आम्ही कुठे उतरलोय आपण? <laughs> कुठे आलोय आपण? आम्ही पेट्रोल पंप जवळ आहोत आता आणि सी एन जी फिल करायला थांबलेलो. तर मग इथे चांगलं होतं fuel station. Udupi to Mumbai, Udupi to Mumbai म्हणून एक प्लेस आहे. तर आम्ही तिथे ब्रेकफास्ट करायला थांबलो आणि मस्तपैकी Hriday खातोय छान मेदूवडा. आम्ही सगळं साऊथ इंडियन घेतलं, इडली, मेदूवडा, मम्मीने उपमा घेतलाय आणि शुभ्याने काय साधा डोसा. तर छान आहे, तुम्ही जर आलात तर you can try. Worth आहे, म्हणजे पैसे आहेत जास्त पण तरी पण टेस्ट वाईज आणि क्वालिटी वाईज it's good. तर आम्ही थांबलो होतो खालापूर टोल नाक्याला, जे मला माहिती नव्हतं मगाशी मी जसं बोलली. आणि छान होतं ब्रेकफास्ट. आणि आम्ही आता निघालो आहोत, मस्त वाटतंय, ऊन आहे थोडंफार.
तर हळूहळू सावकाश एकदम साडेपाच सहा तासाचा प्रवास करत आम्ही पोहोचलो प्रथमेश रिसॉर्टला आणि इथे चेक इन केलं आणि मग आम्ही निघालो आमच्या रूम्सकडे. आणि इथे हृदयचं बघा कसं खेळणं चालू आहे. इथे आहे प्ले एरिया, तर रिदू will enjoy here. आणि रूमच्या ॲडजसेंटच आहे, तर काही इश्यू नाही. आणि इथे बघा ऑलरेडी गेलेला आहे प्ले एरियामध्ये. चल आपण रूम बघूया. Hriday, come let see the room, come come. Okay, तर हा आहे रूम, इथे स्टे करणार आहोत. आणि इथे चेअर्स दिले आहेत. एंटर बेड आहे, छोटासा टी व्ही आहे, चेअर्स आहेत. अच्छा, इथे थोडा एरिया दिलाय किचन एरिया सारखा. आणि इथे अजून एक बेडरूम आहे. आहे इथे आहे बी आणि वॉशरूम आहे. छान आहे. आणि इथे समोरच प्ले एरिया आहे, इथे तिथे खेळायला ऑलरेडी लागलाय. तर हो, पोहोचलो आहोत महाबळेश्वरमध्ये. अराउंड वाजले आहेत आता पावणे एक. आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये इथेच जेवू आणि कारण हृदय आहे आणि त्याला भूक पण लागली आहे, तर जेवण करू. आणि माझा टी शर्ट चेंज दिसत असेल, हृदयला त्रास झाला थोडा गाडीमध्ये, घाटामध्ये. हे कधी होत नाही, फर्स्ट टाईम झाला. मे बी गरम पण झालं आणि इकडे आल्यावर वातावरण चेंज म्हणून झालं असेल. तर नाही, बट he is fine. आता खेळायला लागलाय, मस्त खेळतोय. तर आता मी जातो, मस्तपैकी लंच करतो आणि आराम करतो आणि मग पूलचा प्लॅन आहे नंतर. हे आहे यांचं रेस्टॉरंट, इथे आलो आम्ही जेवायला आणि हृदय इथे वाट बघतोय. What happened? Yummy. Hi शिवल्या. चल, कसा झाला प्रवास?
छान झाला.
जेवण कसं होतं?
सुंदर होतं.
अच्छा, जेवण झालंय आमचं आता, शुल्या बोलली तसं. आणि आता निघालोय आम्ही, म्हटलं थोडं रेस्ट करूया, मग संध्याकाळी पूलमध्ये जाऊया. आणि हृदय लागलाय खेळायला आहे बघा.
ऊन नाही काही नाही, आम्ही गेलोय खेळायला. Hriday चल. हा हा तर आता बघू, थोडा आराम करते आणि संध्याकाळी भेटते तुम्हाला. बाय. Hriday चाललाय पूल मध्ये.
काय करते दीदी?
मेहनत लागते.
Since an hour.
हो ना.
चाल. तो तो त्याचं एक्सप्रेशन.
Go. I. Let's go. Please. Please. Hi Baba. Hello guys. Ritu पण बोलतोय हॅलो गाईज. तर आम्ही आता पूलमधून आताच निघालोय. खूप थंडी असते पण मस्त वाटलं. खूप दिवसांनी <laughs> पूलमध्ये गेलो आणि हृदयने पण फुल एन्जॉय केलं. तर आता निघालोय घरी आणि हृदयच्या बाबांचा आलाय फोन मध्ये बोलतोय. तुम्हाला दाखवलं मी. हे बघा.
पूलमधून बाहेर आल्यावरती फ्रेश झालो आणि Hriday परत गेला प्ले एरियामध्ये खेळायला.
गरम गरम चहा हे घ्या, चला.
सिद्धू मामा आहे, मामा आहे. हा, सावकाश चल मामा. Walk walk slow walk.
तर संध्याकाळी आम्ही आलो होतो धनगरवाडी रेस्टॉरंटमध्ये जेवायला. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं मार्केटला, पण सगळे थकलेले, मग म्हटलं थोडं रिलॅक्स करूया. तर छान होतं जेवण आणि त्यांचा ॲम्बियन्स वगैरे पण खूप मस्त होता.
Kavita.
आता आम्ही आलो आहोत हॉटेल धनगरवाडी इथे. केलाय ऑर्डर चिकनच ऑब्विसली. आता बघूया कसं येतं. आणि छान आहे ॲम्बियन्स, मस्त आहे. मागे त्यांनी छान असं प्रिंट केलं आहे, मस्त आहे का? मी दाखवते तुम्हाला. काय खातो तू रितू? खाऊ खातो. ओ मसाला पापड, वा. Any comments? Spicy दिसतंय खूप. Welcome back guys. तर आम्ही आलो आहोत, ती बघा कशी पळते. <laughs> आम्ही पोहोचलो आहोत आता रूमवरती आणि छान होतं जेवण. स्टार्टर ओके ओके होतं आणि मग नंतर आम्ही तंदुरी मागवलेली, चिकन तंदुरी, आणि भयानक तिखट आणि खाऊन वाटलं आता काही खरं नाही. हा, धनगरवाडी चिकन रस्सा मागवलेला नंतर, तर म्हटलं आता काही खरं नाही, पण that was खरंच खूप छान होतं. भाकरीबरोबर चुरून खाल्लं मस्तपैकी, नंतर जिरा राईस, तर छान वाटलं. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत इथे, मस्त वाटतंय, सगळं लाईट अप आहे. तर इथे खेळेल थोडासा, त्याला खेळवतो म्हणजे दमेल आणि मग झोपेल. काय चाललंय? मी इथे आहे. पप्पा, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
एकदम छान.
तिखट काय काय तिखट लागलं?
पहिल्या दोन तिकीट, नंतरचे नॉर्मल होते.
अच्छा, आवडलं ना? पण छान होतं.
हा ना.
शुल्या, येस, कसं वाटलं तुला जेवण?
छान वाटलं. तिखट होतं, तंदुरी स्पायसी होती,
मी याला तुझे हां
कारण मला आता स्पायसी खायची सवय नाही राहिली आहे, बट रस्सा खूप छान होता.
हां ओके, मग तू रेकमेंड करशील यायला?
येस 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 इथे येऊन तो धनगरवाडी चिकन रस्सा खा विथ विथ ज्वारीची भाकरी.
ओके ओके, धनगरवाडी चिकन रसा. ओ ओके, विथ ज्वारीची भाकरी. आणि हो, मग भेटते का नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
<laughs> भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. <laughs> रिधू, से बाय बाय.
Bye bye.
Look, धन्यवाद, बाय.